काल आपण असा विषय घेतला होता की फक्त ज्ञानेश्वर महाराजांच्या हरिपाठाच्या पहिल्याच श्लोकातून किती उच्च प्रकारचा ध्यान योग सांगितलेला आहे ते विवेचन मी काल तुमच्या पुढे केलं होतं. त्या विवेचनात असं म्हटलं होतं माऊली ज्ञानेश्वर महाराज की देवाची द्वारी उभा क्षणवरी तेवी मुक्तीचारी साधिल्या, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी, असेनी संसारी जेव्हा वेगू करी वेदशास्त्र निवारी बाह्य सदा, ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणा द्वारकेचा राणा पांडवा घरी. या मूळ हरिपाठावर बराच वेळ मी तुम्हाला इकडं तिकडं असं फिरवत फिरवत की देवाची द्वारी उभा क्षणभरी, कोणतं देवाचं द्वार, उभा क्षणभरी म्हणजे काय आणि क्षणभर उभं राहायचं म्हणजे काय करायचं, इथून तर हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी म्हणजे काय, आणि त्यानंतर की ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणा द्वारकेचा राणा पांडवा घरी. तर इथे ज्ञानेश्वर महाराजांनी पांडव कोणाला म्हटलेलं आहे, द्वारकेचा राणा कोणाला म्हटलेलं आहे आणि व्यासाची या खुणा म्हणजे काय, तर बराच वेळ तुम्हाला तुमच्या डोक्याला शेण घेऊन नंतर हळूच मी तुम्हाला सांगितलं की याचा मूळ अर्थ हा आहे की द्वारकेचा राणा म्हणजे श्रीकृष्ण परमात्मा, पूर्ण ब्रह्म परमात्मा हा पांडवांच्या घरी आहे असं भगवान व्यास सांगतात. आपण असं म्हणू का द्वारकेचा राणा पांडवांच्या घरी आहे असं भगवान व्यास म्हणतात, एवढं सांगायची काय गरज आहे? तिथे चंद्रपुराला ज्यांना हिंदू हे माहित आहे, इतिहास पुराण तर माहित आहे नाही, इतकं सोपं नाहीये. कारण व्यासाची या खुणा म्हटलंय, खुणा म्हणजे काहीतरी खुणा मार्किंग केलेलं आहे, फार आध्यात्मिक शब्द येतो, इतका सरळ अर्थ नाही. तर त्या खुणेचा अर्थ असा की द्वारकेचा राणा पांडवाघरी, तर आपल्या देहात तुम्हाला मी काल सांगितलं की दररोज तुम्ही रात्री स्वप्नामध्ये जे काही पाहता ते पाहणारे डोळे हे आपले बाह्यचक्षू नसून आंतरडोळे आहेत. तुमचे आंतरडोळे कुठे ते आपल्याला माहित नाही, पण आपल्याला सकाळी भास होतो की आपण रात्री झोपले असताना कोणत्या तरी वेळेला आपल्याला एक स्वप्न पडलं आणि ते अमुक अमुक दृश्य दिसलं, त्याची सकाळी याद येते. ही याद देणारे इंद्रिय कोणते, पाहणारी शक्ती कोणती, त्याचा संग्रह करून सकाळी आपल्याला ते संपूर्ण सिनेमाचं चित्रपट आपल्या समोर उभं करणार हे देहामध्ये कोणती इंद्रिय आहेत त्याचं कधी आम्ही हिसाबच केलेलं नाही. विज्ञान फार पुढे गेलेलं आहे, मंडळी चंद्रावर गेलेली आहे, पण स्वतःच्या देहात गेलेली नाही आहे. ती तरी खाली ट्रॅजेडी आहे. चंद्रावर जाण्याबद्दल माझं म्हणणं नाही, आमचे पूर्वज सुद्धा सगळ्यावर जाऊन आले, तर त्यांच्या जेव्हा लक्षात आलं का वर आकाशात जाऊन काय उपयोग नाही, तुझ्यात यलपाटा आहे, आतच सगळी मंडळी बसलेली आहे, सगळं जे काय आहे आत्मा परमात्मा ब्रह्म माया ही सगळी मंडळी आतच आहेत. आणि म्हणून त्यांनी हजारो वर्ष अभ्यासाची, जीवाची तपश्चर्याची परमावधी करून आणि त्या मंडळींनी सबंध मानवजातीच्या कल्याणासाठी भारतीय योगशास्त्र किंवा पातंजली योग दर्शन नावाचं भगवान पतंजली ऋषींनी एक फार मोठं योग याचं आपल्याला एक ग्रंथ निर्मिती केलेली आहे. अजूनही त्या ग्रंथाच्या तोडीचा ग्रंथ जगात कोणीही लिहिलेलं नाही, शक्यच नाही लिहिणं, कारण हजारो वर्षाच्या तपश्चर्येतून तयार झालेलं आहे, प्रात्यक्षिक येत आहे. तुम्हाला मी इथपर्यंत आणलं होतं की आपल्या देहात पंचप्राण आहेत. ते पंचप्राण हे आपल्या देहात आहे आणि तो द्वारकेचा राणा हा त्या पंचप्राणाजवळ आहे. प्राण जे आहेत त्याच्यात व्यान, अपान, उदान, समान आणि व्यान असे हे पंचप्राण आहेत. आता ह्या पारिभाषिक शब्दात आपण कधी आयुष्यात याचा कधी हिसाब विचार केलेला नाही, पण फार विचारही करू नका. मी तुम्हाला डायरेक्ट आता त्यांचं दर्शन घडवणार आहे, त्यामुळे अभ्यास करण्यापेक्षा तुमच्या डोळ्याला ते दिसणार आहेत.
तर आज आपल्याला त्याच्या पुढचा धडा घ्यायचा आहे की या पंचप्राणाजवळ द्वारकेचा राणा म्हणजे या पांडवाजवळ जे ज्याला आत्मा किंवा परमात्मा म्हणतात ते यांच्याजवळ आहे. आणि या आत्म्याला आणि परमात्म्याला जाणणे, त्याचे ज्ञान प्राप्ती घेणे, त्याचा अभ्यास करून त्याचा नक्की ठाव ठिकाणा शोधणे हा मानवी जीविताचा अर्थ आणि हेतू आहे. तेव्हा काहीतरी आयुष्यभर भरकटत फिरणे, तीर्थयात्रा करणे, फाजील पैसे खर्च करणे, नको ते वेडेवाकडे उद्योग करणे आणि समाधानाऐवजी असमाधान प्राप्त होऊन आणि शेवटी निराशेत आयुष्य जाणे, मनशांतीच्या ऐवजी प्रचंड निराशा पदरी पडणे, हे वैफल्यग्रस्त जीवन मिळू नये एवढ्यासाठी आमच्या पूर्वाचार्यांनी आम्हाला अगदी अगदी लहान लहान मुलांना सुद्धा हे ज्ञान शिकवलेलं आहे.